नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यात कोकम सरबत पिण्याचे फायदे जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Healthy Lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कडक उन्हाळ्यामध्ये आपल्याला सतत काहीतरी थंड आणि रसाळ खाण्याची इच्छा होते. हे खरे आहे की आपण पाणी पिऊन आपल्या शरीराची पाण्याची गरज पूर्ण करू शकतो, पण आपल्याला एखाद्या पौष्टिक आणि शून्य कॅलरीज असलेल्या पेयाची गरज आहे. तुमची ही गरज भागवण्यासाठी उन्हाळ्यात कोकम फळ हा एक उत्तम पर्याय आहे. कोकम या फळामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात. कोकम सरबत हे उन्हाळ्यातील प्रसिद्ध पेयांपैकी एक आहे. याला गार्सिनिया इंडिका या नावाने देखील ओळखले जाते. कोकममध्ये पौष्टिक घटक असतात, तसेच त्यामध्ये भरपूर vitamin A, vitamin B three, vitamin C, folic acid, calcium, iron, potassium, magnesium, manganese आणि झिंक यांचा समावेश आहे. आरोग्यासाठी लाभदायी आहे कोकम. एक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. कोकम या फळातील अनेक घटकांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म आहेत, ज्यामुळे हे फळ अनेक जीवाणू आणि विषाणूजन्य संसर्ग हाताळण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पर्याय ठरते. कोकमच्या मदतीने आतड्यांसंबंधी ॲलर्जी कमी करता येते, हेही अभ्यासातून सिद्ध झाले आहे. दोन, पचनक्रिया सुधारण्यास मदत करते. आंबट गोड आणि अत्यंत ताजेतवाने कोकम सरबत आतड्यांसंबंधी आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकते. आम्लपित्त आणि अपचनाचा त्रास असलेल्या रुग्णांना हे पेय प्यायल्याने खूप फायदा होतो. तीन, शरीरासाठी नैसर्गिक शीतलक म्हणून काम करते. कोकम हे फळ एक नैसर्गिक शीतलक आहे आणि एक ग्लास कोकम ज्यूस आपल्याला उन्हाळ्यातील उष्णतेपासून खूप आराम देतो. हे आश्चर्यकारकपणे ताजेतवाने आहे आणि आपल्याला ऊर्जा देते. हे निर्जलीकरण देखील प्रतिबंधित करते.
चार. हृदयासाठी चांगले. कोकममध्ये कॅलरीज कमी असतात, पण फायबर भरपूर असते. त्यात शून्य कोलेस्ट्रॉल असतात आणि एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आहे. यात मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि मॅंगनीजसारख्या खनिजे असल्यामुळे आपल्याला रक्तदाब नियंत्रित ठेवता येतो. हे सर्व घटक आपल्या हृदयाचे रक्षण करतात. पाच. त्वचेसाठी देखील लाभदायक. एक अत्यंत प्रभावशाली अँटीऑक्सिडंट असल्याने वृक्षमाला अनेक वृद्धत्वविरोधी उपचारांमध्ये देखील नियमितपणे वापरली जाते. ते केवळ दुरुस्त आणि बरे करत नाही, तर त्वचा आणि ऊतींचे नुकसान टाळण्यास देखील मदत करते. सहा. कोकममध्ये मधुमेह विरोधी क्षमता आहे. हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स देखील आहे. हे आपल्या शरीरातील इन्सुलिनचा स्राव वाढवते, त्यामुळे रक्तातील ग्लुकोजच्या पातळीत वाढ होण्यास प्रतिबंध होतो. यामुळे कोकम मधुमेहाच्या नियंत्रणात उपयुक्त ठरते.